राज्याचे अर्थनियोजन तसंच वनमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत पंचवीस जुलै रोजी पडोली येथील भाजपा शाखेच्या वतीनं रक्तदान आणि नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा तीस जुलैला वाढदिवस आहे. त्याप्रित्यर्थ चंद्रपूर जिल्हा भाजपा आणि मुंबईच्या एम बी फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं वीस ते तीस जुलै या कालावधीत सामाजिक आणि आरोग्यविषयक उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. या पार्श्वभूमीवर पडोली भागात पंचवीस जुलैला रक्तदान आणि नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी सभापती ब्रिजभूषण पाझारे, चंद्रपूर तालुका अध्यक्ष नामदेव डाहुले, राजेश ताजने, अनिल डोंगरे यांच्यासह अन्य भाजप भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर इच्छुकांनी स्वेच्छेनं रक्तदान करून सुधीर मुनगंटीवार यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसंच नेत्र रुग्णांनीही डोळ्यांची तपासणी करत या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराच्या यशासाठी पडोली भाजपा शाखेच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. तसंच रक्त संक्रमण विभागातील कर्मचारी आणि नेत्ररोग तज्ज्ञांनी आपली सेवा प्रदान केली. याविषयी लाईव्ह चंद्रपूरशी बातचीत करत आहेत झेडपीचे अध्यक्ष देवराव भोंगळे आणि तालुका अध्यक्ष नामदेव डाहुले.
विकास पुरुष लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचा वाढदिवस तीस जुलैला आहे. सुधीरभाऊच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी चंद्रपूर जिल्ह्यातर्फे आम्ही हा पंधरवाडा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करत आहोत आणि म्हणून वीस जुलैपासून तीस जुलैपर्यंत या जिल्ह्यामध्ये अनेक सेवा प्रकल्पाचे कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतले. आज भारतीय जनता पार्टी चंद्रपूर तालुक्याच्या वतीनं सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना जन्मदिवसाच्या शुभकामना देण्याकरिता या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं, या ठिकाणी नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरामध्ये ज्या ज्या नागरिकांच्या डोळ्याची तपासणी होणार आहे त्यांना आम्ही चष्म्याचं वितरण करणार आहोत आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुधीरभाऊंचा वाढदिवस निमित्त साधून आपण जिल्ह्यामध्ये रक्त रक्तदान शिबिरं, नेत्रचिकित्सा शिबिरं, यासोबतच तीस जुलैला नवेगाव मोरे तालुका पोंभुर्णा येथे व घुग्घुस तालुका चंद्रपूर येथे मोठे आम्ही वैद्यकीय शिबिराचं आयोजन केलं. या दोन्ही वैद्यकीय शिबिरामध्ये चंद्रपूर शहरातील नामांकित डॉक्टर्स त्या ठिकाणी येणार आहे आणि त्या शिबिराच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याचा एक मानस या निमित्तानं भारतीय जनता पक्षाने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये व्यक्त केला आहे. आणि सुधीरभाऊ सारख्या लोकनेत्याला जन्मदिवसाच्या शुभकामना देण्याकरिता जनतेच्या हिताचे कार्यक्रम राबवून ह्या सुधीरभाऊंना खऱ्या खऱ्या शुभेच्छा देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षातर्फे या जिल्ह्यामध्ये सुरू आहे.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना महाराष्ट्राची सेवा करण्याकरिता, गोरगरीब जनतेची सेवा करण्याकरिता माता महांकाली त्यांना उदंड आयुष्य देवो याकरिता नेत्र चिकित्सालय शिबिर लोकांच्या जनतेच्या हिताकरिता गोरगरिबांचे ऑपरेशन आणि त्यांचे अ, नेत्र चेक करून त्यांना चष्मे वाटप हे शिबिरची शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याचसोबत रक्तदान शिबिरसुद्धा, जेणेकरून गोरगरीब जनतेचा जीव वाचेल त्या त्या रक्तामुळे, याकरिता आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या जन्मदिवसानिमित्त या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.